प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ही मालिका तर लवकरच निरोप घेणार आहे, त्यामुळे त्याचे शेवटचे एपिसोड आणि रिव्ह्यू प्लीज मिस करू नका. तर आपण बघतोय पिंकी छबीला म्हणत असते, छबीताई तो अण्णानं या मल्लीला त्रास देत असेल म्हणून ही घाबरली आहे. मल्ली तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. प्रेक्षकांनो, आज त्यांनी खूपच सस्पेन्स दाखवलाय आणि जबरदस्त असा भाग आहे. तर आपण बघतोय पिंकी त्या मल्लीला सांगते की तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे तुझ्यासोबत, माझे धनी सकाळी येतील, आपण बघू सकाळी काय करायचं ते. आता पहाट झालेली दाखवली आहे, मल्ली बाहेर सरकारवाड्याच्या आली आहे आणि तिला ते सगळं खूप आवडलं आहे वातावरण. त्या स्विमिंग पूलजवळ ती त्या पाण्याशी खेळत असते. तर आता ही पिंकी तिला शोधत येते आणि तिला दिसते मल्ली. ती विचार करते मी हिला घरभर शोधतीये, कोणालाही दिसू नये म्हणून हिला लपून ठेवलंय आणि ही इथे बागडतीये. मल्ली पिंकीला सुप्रभात असं म्हणते. आता पिंकी म्हणते, अगं कुठे कुठे शोधलं तुला, बरं चल आपल्याला धनीला आणायला जायचंय, तू कुठे जाऊ नको, इथेच थांब, मी माझी पर्स घेऊन येते. आता असं म्हणून पिंकी वळते पर्स घ्यायला आणि इकडे हा सायलेंट अण्णा या मल्लीला किडनॅप करतो. पिंकी विचार करते, अरे हिला काहीतरी सांगायचं राहिलं, म्हणून ती पुन्हा मागे वळते आणि जवळ येऊन पाहते तर काय, हा सायलेंट अण्णा पिंकीला त्या गाडीमध्ये घालत असतो. प्रेक्षकांनो, पिंकीच्या वडिलांची गाडी आहे ना ही. <laughs> असो. तर आता पिंकी धावत धावत सुटली आहे त्या मल्लीच्या मागे, मल्ली मल्ली करत, पण तोपर्यंत सायलेंट अण्णाने तिला गाडीत घातलेलं असतं आणि पळवलेलं असतं. आता पिंकी लगेच छबीताईला फोन करते. छबी असते किचनमध्ये. पिंकी छबीला सांगते, छबीताई त्या मल्लीला त्या अण्णाने किडनॅप केलंय, ती इथे स्विमिंग पूलजवळ होती आणि अण्णा येऊन तिला किडनॅप करून घेऊन गेला. मी त्या दोघांच्या मागावर जाते, मला मल्लीला वाचवावं लागेल. छबी म्हणते, अगो पिंकी तू एकटी नको जाऊ, मी येते तुझ्या बरोबर. पिंकी म्हणते, नाही नाही छबीताई तुम्ही घरी थांबा, घरी जर धनी आले तर त्यांना सांगा मला फोन करा म्हणून, मी आता जाते, मल्लीचा जीव धोक्यात आहे. आणि पिंकी लगेच रिक्षा बघते आणि रिक्षात बसून त्या गाडीचा पाठलाग करायला लागते. आता युवराज त्या सरकारवाड्याच्या जवळ आलाय आणि तो आता कोणाची तरी लिफ्ट घेऊन आलाय आणि त्याला म्हणतो thank you रे, तुम्हाला लिफ्ट दिली म्हणून. आता तो म्हणतो अरे thank you काय दादा त्याच्यात. आता तेवढ्यात त्याला पिंकी रिक्षात जाताना दिसते, तो लगेच म्हणतो अरे यार तुझी गाडी देशील का. मग आता तो लगेच माणूस युवराजला गाडी देतो आणि युवराज पिंकीचा पाठलाग करायला लागतो. सकाळी सकाळी धनंजयला त्याच्या माणसांचा कॉल आलाय. धनंजय म्हणतो काय रे एवढ्या सकाळी सकाळी कॉल केला सुभाष, काय झालं, अण्णा सापडला का? मग आता त्याची माणसं म्हणतात साहेब अण्णा मगाशी तुमच्या घराच्या बाहेर होता आणि एका पोरीला घेऊन गेलाय तो गाडीत घालून आणि सरपंचबाई पण त्याच्या पाठी गेलाय. आता धनंजय विचार करतो अरे देवा या पिंकीचं काय चाललंय, या पिंकीला संशय तर नाही आला ना, हा युवराज नाहीये म्हणून. आता धनंजय पुन्हा त्या माणसाशी बोलतोय त्याच्या. आता त्याचा माणूस म्हणतो साहेब त्याला पकडायचं का? आता धनंजय म्हणतो नाही नाही थांब जरा, मी इकडं येतो तिकडे, पण तू या बापूसाहेबांना काही सांगू नकोस हं याबद्दल. आता तेवढ्यात बापूसाहेब धनंजयच्या मागेच असतात. ओ जावई बापू. आता धनंजय एकदम दचकतो आणि बापूसाहेब म्हणतात काय हो जावई बापू काही लपवत आहे का आमच्यापासनं? धनंजय म्हणतो नाही नाही ओ बापूसाहेब, अहो मी माझ्या माणसाला सांगत होतो की अण्णाचा काही खबरबात लागली की मला फोन करा, तुम्हाला त्रास देऊ नका, तुम्हाला कशाला ना टेन्शन उगाच. बापूसाहेब म्हणतात या फुकटच्या माणसांना कशाला पोचताय, कामं करत नाही नीट आणि काही नाही. धनंजय म्हणतो नाही नाही अहो बापूसाहेब, त्याच्या मार्गावरच येते अण्णाच्या, आता अण्णा आपल्या हाती केव्हाही येईल. बापूसाहेब आता असं म्हणून निघून गेलेत, ठीक आहे म्हणून निघून गेलेत. आता धनंजय विचार करतोय हे तर सगळं माझ्या मनासारखं होतंय, अण्णा जर तिकडे लपायला वगैरे गेला असेल तर तिथून तो कधीच बाहेर येणार नाही. त्याला बापूसाहेबांच्या न कळत इकडेच नजर कैदेमध्ये ठेवतो, म्हणजे बापूसाहेबांच्या विरोधात त्याला वापरता येईल. आता तुमच्याच मुलीचं मन तुमच्याच बाजूने तुमच्याच विरुद्ध कलुषित करेल आणि तुमची सगळ्या बाजूने कोंडी करेल मी धोंडे पाटील. आता ना हा फक्त अण्णा आधी हाती लागायला हवा. आता धनंजयच्या मनात चालू आहे काहीतरी तिसरेच विचार. हे असं झालं प्रेक्षकांनो, दोघांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ असा छान दाखवलाय ना त्यांनी एपिसोड आज, थोडासाही स्किप करू नका. आता खरी मजा तर पुढे आहे. आता या अण्णाने त्या मल्लीला जंगलात फेकलंय आणि आता तिच्यावरती ओरडतो, तिला त्रास द्यायचा प्रयत्न करतो. का ग मला सोडून का पळाली तू, मी तुझा नवरा असतोय ना. मल्ली खूप घाबरत असते त्याला. का लांब पळत होतीस ग स्वामी, मी तुझा नवरा. पिंकी पण आता तिथे पोहोचली आहे आणि पिंकी त्याचं रूप बघून जरा घाबरली आहे. सायलेंट अण्णा आता तिच्या डोळ्यांना असा हात लावतो आणि म्हणतो या डोळ्यांमध्ये दहशत दिसली ना की माझी मल्ली मला भेटल्यासारखी वाटते बघ. मल्ली रडत असते आणि म्हणत असते मला नाही राहायचंय तुझ्यासोबत. अण्णा म्हणतो अशीच भीती दिसली पाहिजे कायम बघ तुझ्या डोळ्यात. का का पळत होतीस लांब लांब, मी चिन्नप्पाला बोलवलंय, त्याच्याबरोबर जायचं, गावाच्या खुट्टीत जाऊन राहायचं गपचूप. मल्ली नाही म्हणत असते, नाही मला नाही राहायचंय तुझ्यासोबत. आता हा पुन्हा तिचा हात पिरगाळतो, पाय पिरगाळतो आणि म्हणतो काय म्हणालीस, काय म्हणालीस ग, नाही राहायचं म्हणतेस काय ग. आता जोरात तिच्या अंगावर हात उगारतो तो. मल्ली खूप रडत असते. अगं काय ग राणी, सोन्यानं मडवून ठेवणार आहे मी तुला. अगं मोठा डल्ला मारलाय बघ 80 लाखाचा, आपण दोघं राजा राणी सारखं राहू, तू मी तू मी, आपण फक्त दोघंच बघ. मल्ली हिम्मत करते आणि म्हणते मला नाही राहायचंय तुझ्यासोबत. अण्णा म्हणतो काय बोलली, पुन्हा बोल. मल्ली म्हणते नाही राहायचंय मला तुझ्यासोबत. अण्णा आता अग्रेसिव्ह होतो आणि म्हणतो काय बोललीस, नादाला लागलं तर व्हायलेंट आहे मी, तुला माहिती नाही का ग. आता हा जोरात त्या वल्लीवरती हात उगारणार, तेवढ्यात पिंकी त्याचा हात धरते आणि मल्लीला म्हणते पळ मल्ली पळ. अण्णा म्हणत असतो मल्ली जायचं नाही. पिंकी म्हणते जा म्हणते ना मल्ली. आता मल्ली पळणार, तेवढ्यात पुन्हा सायलेंट अण्णा तिचा हात धरतो आणि केस असे धरून ठेवतो. पिंकी म्हणते अण्णा सोड तिला, तिला नाही राहायचंय तुझ्यासोबत. अण्णा म्हणतो तुला कोणी मध्ये पडायचं सांगितलं ग, सोड म्हणतो ना मी तुला, चला बाजूला सरक. पण पिंकी म्हणत असते सोड अण्णा सोड तिला. पण आता मात्र अण्णा बंदूक काढतो आणि म्हणतो तुला सांगितलं होतं ना मध्ये पडू नकोस म्हणून, तुझी माझी दुश्मनी नाहीये, मला तुझी सुपारी मिळाली होती पण मी तुला मारणार नाहीये, माझी तुझी दुश्मनी नाहीये. पिंकी म्हणते घाल मला गोळी, मी तुला मल्लीला पळवू देणार नाही म्हणजे नाही. पिंकी म्हणत असते सोड तिला, तिला नाही राहायचंय तुझ्यासोबत, का त्रास देतोयस तिला. आता अण्णा म्हणतो ते आमचं आम्ही बघू, तू कशाला मध्ये पडते सगळं. अण्णा म्हणतो तू कशाला मध्ये मध्ये करते सगळं आमच्या, आम्ही आमचं बघू की ग. पिंकी म्हणत असते त्याला सोड तिला सोड, मी या गावची सरपंच आहे, हे बघ तुझे गुन्हे भरलेत, मी तुझी जर कंप्लेंट केली ना तर तुला शिक्षा होईल.
तुझ्या मागावर पण पोलीस आहेत, सोड तिला. अण्णा म्हणतो आमच्यावर लई गुन्हे आहेत, तुला इथेच कापून या जंगलात फेकलं ना तर तुला कोणी बघणार पण नाही बघ. पण आता तरीसुद्धा पिंकी अग्रेसिव्ह होऊन त्याच्या अंगावर जाते आणि सायलेंट अण्णा जोरात तिला धक्का मारतो. आता पिंकी खाली पडते, तरीसुद्धा पिंकी काही माघार घेत नाही. अगदी जीव एकवटून ती मल्लीचा जीव वाचवायचा प्रयत्न करत असते. पुन्हा पिंकी उठून उभी राहते आणि म्हणते सोड अण्णा, सोड मल्लीला. अण्णा तिला म्हणत असतो चल मागे हो, जा म्हणतो ना, मल्ली आमची आहे तर कोणाची नाही होणार. युवराज आता पिंकीला असं लढताना बघतो आणि विचार करतो, अरे बापरे हा अण्णा आहे वाटतं, हा तर लगली सेम आमच्यासारखा दिसतो. कारभारीन स्वतःची जीवाची पर्वा न करता मल्लीला वाचवायला आलात ना, माझी कारभारीन वाघीण आहे वाघीण, काळजी करू नका, तुमचा वाघ आता आलाय, आता या अण्णाला साताऱ्याचं पाणीच दाखवतो. पिंकी अण्णाचा पाठलाग करणं काही सोडत नसते, ती त्याला म्हणत असते सोड, पोलीस तुझ्या मागावर आहे अण्णा, सोड तिला, नको त्रास देऊ. पण अण्णा म्हणत असतो मल्ली माझी नाही तर कोणाची नाही बघ, मी मल्लीला काही सोडत नसतो बघ. अण्णा आता मल्लीला मारायला जाणार तेवढ्यात तिथे युवराज येतो आणि अण्णाच्या हाताला जोरात हिसका देतो. आता इथून पुढे त्यांनी जरा फाईट सिक्वेन्स दाखवलाय प्रेक्षकांनो, तो तुम्ही टीव्हीवर एन्जॉय करा, खूप छान दाखवलाय त्यांनी. आता पिंकी युवराजला बघते आणि धनी म्हणून ओरडते. युवराज जीवाच्या आकांताने मल्लीला वाचवायचा प्रयत्न करत असतो, शेवटी मल्लीने पण त्याचा जीव वाचवलाय ना. युवराज म्हणतो हे बघा कारभारीन, मल्लीला घेऊन जा तुम्ही इथून, मी बघतो या अण्णाला. मल्ली घाबरते आणि म्हणते अय्यो तो अण्णा खूप डेंजर असतो बघ, तो साहेबांना मारून टाकतो बघ. आता पिंकी म्हणते नाही मल्ली, अगं तो माझ्या धनीच्या केसाला सुद्धा धक्का नाही लावू शकत, त्यांच्यातला जुना युवराज जागा झाला ना तर हा अण्णा का हा अण्णा पाणी सुद्धा मागणार नाही. तर आता युवराज आणि त्या सायलेंट अण्णामध्ये खूप हाणामारी होते आणि एक क्षण असा येतो की तो सायलेंट अण्णा चाकू काढतो युवराजला मारायला, तरीसुद्धा युवराज त्याचा प्रतिकार करतो आणि तो चाकू तिथे खाली जमिनीत रोवतो. दोघं जण समोरासमोर येऊन खूप युद्ध करताना त्यांनी दाखवलंय. धनंजयचे माणसं तर हक्काबक्का होऊन राहिलेत, म्हणजे आश्चर्यचकित झाले. आता एक क्षण असा येतो की पिंकी घाबरते, कारण आता पिंकीला समजे ना नक्की कोणता युवराज आहे आपला. मल्ली म्हणते अरे बापरे, आता कसं ओळखायचं की हो कोण साहेब आणि कोण अण्णा असं ते. आता मात्र तो सायलेंट अण्णा असा युवराजला मारणार तेवढ्यात आता पिंकीने अशी बंदूक रोखली आहे आणि आता तिने बंदूक चालवली आहे. युवराज खाली पडलेला आहे. म्हणजे हा माझा अंदाज आहे प्रेक्षकांनो, तुम्हाला टीव्हीवर बघताना नेमकं कळणार नाही कोण सायलेंट अण्णा आहे आणि कोण युवराज आहे. आणि पिंकीने गोळी झाडली आहे आणि आता एक कोणीतरी गेलाय. आता नेमका सायलेंट अण्णा गेलाय का युवराज हे तुम्ही गेस करा, पण मला कळलंय या दोघांमधला एक कोणीतरी गेलाय हे मात्र नक्की. आता तो समोर येतो आणि म्हणतो सायलेंट अण्णाला कायमचं सायलेंट करण्यासाठी तुम्हीच व्हायलेंट झाला सरपंच बाई, तुम्हीच तुमच्या धनींचा जीव घेतला की ओ. आता हा सायलेंट अण्णाची कॉपी करताना दिसतोय आपल्याला की हा सायलेंट अण्णाच आहे. आता मात्र पिंकी घाबरली आणि मल्ली सुद्धा. आता काय करणार प्रेक्षकांनो पिंकी? अरे देवा, हा तर फार मोठा प्रसंग आहे. आता इकडे बापूसाहेब धनंजयला म्हणत असतात, ओ जावई बापू, कुठे तुमची माणसं? हे बघा, निवडणुका जवळ आल्या आहेत आणि मला त्या अण्णाला संपवायचं आहे निवडणुकीच्या आधी. मला बिलकुल माझ्या निवडणुकीत व्यत्यय नकोय. जोपर्यंत मी स्वतःला अण्णाला गोळ्या घालत नाही ना, तोपर्यंत माझ्या मनाला शांती लागणार नाहीये. आता तेवढ्या धनंजयला त्या सुभाषचा फोन आलाय, त्याच्या माणसाचा, आणि त्या सुभाषने सगळी आखोदेखी धनंजयला सांगितली आहे. धनंजय म्हणतो, बोल सुभाष. आता तो म्हणतो, अहो साहेब, अहो आम्ही इथे जंगलात आलोय आणि इथे समोर दोघं जण अगदी सेम टू सेम माणसं आहे, पण आम्हाला जरा धुसर दिसतंय आणि त्यांच्या मागे पिंकी पण आहे, ती बाई पण आहे. अहो दोघं जण सेम टू सेम कपडे घातलेले माणसं आहेत. दोघांमध्ये खूप झटापट झाली साहेब आणि गोळी लागली आहे. नेमकं कोणाला गोळी गेली ना तेच आम्हाला कळत नाहीये. नेमका कोणता माणूस अण्णा आहे आणि कोणता कोण आहे तेच समजणं असं झालंय. काय करावं धनंजय साहेब, आम्ही उचलावं का त्या माणसाला? धनंजय म्हणतो, अरे बापरे, काय सांगतोयस, बरं बरं थांबतो तिथेच, आम्ही आलोच. आता बापूसाहेब म्हणतात, काय हो, काय झालं जावई बापू, असं भूत पाहिल्यासारखा चेहरा का केलाय तुम्ही? धनंजय म्हणतो, अहो बापूसाहेब, काय आहे ना, माझ्या माणसांना सुगावा लागलाय अण्णाचा, मी तिथे जाऊन बघतो आणि मग तुम्हाला कळवतो. आता बापूसाहेब म्हणतात, निघा, काय मुहूर्ताची वाट बघताय का मग? माझे हात शिवशिवत आहे त्या अण्णाला मारायसाठी. प्रेक्षकांनो, बापूसाहेबांच्या पापांचा घडा भरलाय बरं का आता, कारण आता शेवटचे काही भाग एन्जॉय करा. इथेच त्यांनी हा भाग संपवलाय. पण आता पिंकी या सायलेंट अण्णाला म्हणत असते, बापूसाहेबांनी आणलेला हा दैत्य बापूसाहेबांच्याच नाशाला कारणीभूत ठरणार आहे आता. आणि आता इकडे हा सायलेंट अण्णा जाऊन सांगतो की बापूसाहेबांनी कसं कसं प्लॅनिंग केलं होतं पिंकीला मारायचं, सुशीलाबाईंना सांगतोय, पण बापूसाहेब हे सगळं खोटं आहे असं सांगतायत. प्रेक्षकांना, अजूनही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता राहिलेले सगळे एपिसोड एन्जॉय करा. आणि तुमचं टेन्शन थोडं कमी करते आणि सांगते की हा जो जिवंत आहे तो युवराजच आहे. आता युवराजच सायलेंट अण्णा बनून बापूसाहेबांचा खात्मा करणार आहे. सो प्रेक्षकांनो, टीव्हीवर बघायला विसरू नका आणि आपला रिव्ह्यू ऐकायला सुद्धा विसरू नका. pinkicha vijay aso. धन्यवाद.